आमदार खासदार रस्ते भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज का उठवत नाही, ठेकेदारांना का पाठीशी घालतात, हे प्रश्न सातत्याने विचारले जातात. मग तर काही आमदार खासदार असे आहेत, म्हणजे सगळेच नाहीत, तर ते त्यांचा आमदार निधी किंवा खासदार निधी ठेकेदारांना देतानाच 5 ते 10% वसूल करतात. म्हणजे प्रत्यक्ष भ्रष्टाचारामध्ये त्यांचा सहभाग हा सुरुवातीला असतो. म्हणजे त्यांना माहीत असतं की आपण पैसे घेतलेत, हा ठेकेदार काही स्वतःच्या खर्चाने तो रस्ता करणार नाही आहे, आपल्याला दिलेले पैसे तो वसूल करणारच आहे. म्हणजे भ्रष्टाचाराची सुरुवातच लोकप्रतिनिधींपासून होते. आणि हे लोकप्रतिनिधी मग सरपंच असोत, ते जिल्हा परिषद सदस्य असोत, कुठल्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी असोत, हे टक्केवारी घेऊनच कामं देतात आणि ठेकेदारही टक्केवारी घेऊनच कामं घेतो. आणि त्याच्यामुळं कुठलाही लोकप्रतिनिधी या भ्रष्टाचाराविरुद्ध बोलायला तयार होत नाही, कारण भ्रष्टाचार त्यांना माहीत असतो. खरं तर प्रत्येक लोकप्रतिनिधीने एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की बाहेर काय शेण खायचं ते खाऊ, मात्र आपल्या मतदारसंघामध्ये ज्या मतदारसंघातून आपण निवडून आलोय त्या मतदारसंघातील रस्त्यांसाठी किंवा विकास कामांसाठी आम्ही कुठल्याही प्रकारची टक्केवारी घेणार नाही, तिथे कुठलीही तडजोड करणार नाही, तिथली कामं आम्ही चांगल्या प्रकारे करून घेऊ. मात्र तसं होताना दिसत नाहीये. म्हणजे तुम्ही बघा, लोकप्रतिनिधींचा भ्रष्टाचार हा अखंड सुरू असतो. म्हणजे अब्जावधी रुपयांची प्रॉपर्टी ते 5 वर्षात कशी कमावतात, ते श्रीमंत कसे होतात, त्याच्या मागचं कारण हेच आहे की ते आपल्या विकासाच्या योजना लुटतात, त्याच्यातून टक्केवारी घेतात आणि त्याच्यातून ते श्रीमंत होतात. आणि म्हणून कुठलाही आमदार खासदार किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी हा ठेकेदारांच्या विरोधात किंवा रस्ते भ्रष्टाचाराविरुद्ध बोलायला तयार नसतो.